तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Umarkhed तालुक्यातील नारळी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या प्रांगणात 17 फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडू आडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी पंचायत समिती सदस्य मोहन नाईक, शिवसेना उपतालुका प्रमुख अंकुश राठोड, डॉक्टर शेविम साहेब, बिटरगाव पोलीस स्टेशनचे बीट जमादार गीते यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. दीपप्रज्वलन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि शारदा मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि मंचावर वावरण्याची सवय, लोकांमध्ये नृत्य किंवा मंचावर आल्याने हिंमत व स्टेज डेअरिंग वाढेल. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचा विचार करून सांस्कृतिक कार्यक्रमाची आखणी केली. देशभक्तीपर गीत, पारंपरिक गीतं, समूहगीत, मूकनाट्य, बंजारा गीत विद्यार्थ्यांना बहारदार सादरीकरण केल्यामुळे प्रमुख पाहुणे आणि ग्रामस्थ मंत्रमुग्ध होऊन नृत्यकलावर बक्षीस देत त्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. पालकांनी आपल्या पाल्याच्या कामगिरीचा अभिमान व्यक्त करत शाळेचे उपक्रमाचे स्वागत केले. MCN news मराठीकरिता देवानंद बर्डे, उमरखेड.